आता जसजसे विधानसभा लोकसभा निवडणुकीचे संकेत मिळत आहेत तसतसे राजकारणाला उधाण येत आहे. यात आता आरोप प्रत्यारोप करण्यास सुरुवात झाली असून राजकीय युद्धाला सुद्धा सुरुवात झाल्याचे दिसून येत आहे. नुकतेच आमदार रवी राणा यांची तीन जानेवारीला राजकारणावर प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी आमदार बच्चू_कडू यांना घेरल्याचे दिसून येत आहे. खासदार नवनीत राणा आमच्या प्रहारच्या तिकीटवर लढल्या तर हरकत नाही असे बच्चू_कडू यांनी केलेल्या विधानावर आमदार रवी राणा यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. आमदार बच्चू_कडू आघाडी धर्म पाळणार, ते लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांना पाठिंबा देणार असे संकेत आमदार रवी राणा यांनी दिलेत. यासोबतच बच्चू कडूंच्या प्रहार संघटनेचे एकमेव आमदार वेगळ्या वाटेवर आहेत. लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांना बच्चू_कडू यांनी मदत केली तर बच्चू_कडू यांना लोकसभा निवडणुकीत मदत करू, मात्र लोकसभा निवडणुकीत बच्चू_कडू यांनी राजकारण केलं त्याचे परिणाम होतील असा थेट इशाराही आमदार रवी राणा यांनी आमदार बच्चू_कडू यांना दिला आहे.
की बच्चू कडूंनी जी बोलले, मला असं वाटतं मी त्यांचे धन्यवाद मानेल की त्यांनी अशा प्रकारे ऑफर दिली. अनेक बावनकुळे साहेबांनी सुद्धा बोलले होते, त्यांचे मी धन्यवाद मानले होते. पण सगळ्यांना आपापला महायुती धर्म पाळावा लागेल. ज्या पद्धतीनं आपण महायुतीमध्ये सगळे काम करतो, आज भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष आहे, एकनाथजी शिंदे आहे, अजितदादा पवार आहे, आर पी आयचे रामदासजी आठवले आहे. रामदासजी आठवलेंनी जसं सांगितलं दोन दिवसाआधी की नवनीत राणाला माझा पाठिंबा आहे, असे अनेक सगळ्यांना आपापला नैतिक जबाबदारी म्हणून पाठिंबा द्यावे लागेल, नैतिक जबाबदारी महाविकास आघाडीचा घटक बनावं लागेल. कारण खासदार नवनीत राणा युवासेना पक्षाच्या खासदार आहे आणि त्यांनी आमचे आम्ही देशाचे पंतप्रधान मोदीजी, देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे यांना आम्ही नेते मानतो आणि या आघाडीचं पालन कसं केलं पाहिजे ते वरच्यांना चांगलं ठाऊक आहे. मग योग्य वेळी मोदीजी, अमित शहाजी आणि देवेंद्र फडणवीस साहेब नवनीत राणांबद्दल योग्य निर्णय घेतील आणि पूर्ण ताकदीनं या महाविकास आघाडीचं पालन युवासेना पक्षाच्या वतीने सुद्धा पूर्ण राज्यामध्ये केलं जाईल, जिल्ह्यामध्ये केलं जाईल. जो महाविकास आघाडीचं पालन करल त्याला उद्या विधानसभेमध्ये सुद्धा अचलपूर असो तिथे सुद्धा ताकदीनं युवासेना पक्ष त्यांना सपोर्ट करेल. पण याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं जर राजकारण झालं तर आज जर खासदार नवनीत राणा खासदारकीसाठी उभे आहे, महाविकास आघाडीचे सगळे घटक काम करत आहे, एखादा घटक जर कुठे वाकडा चालत आहे त्याला सरळ करण्याचं सुद्धा यंत्रणा ह्या विधानसभेमध्ये आम्ही दाखवू, कारण प्रत्येकाला इलेक्शन लढावं लागते, प्रत्येकाला एकामध्ये सहकार्य घ्यावं लागते आणि नक्कीच बच्चू_कडू साहेबांनी ज्या सहकार्याची भूमिका पुढे घेतलेली आहे तर मला असं वाटतं ते आघाडीचं पूर्ण पालन करून ते नवनीत राणाला पाठिंबा देतील, त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे.
राजकुमार पटेल.
राजकुमार पटेलचं मला सगळं माहीत आहे, कारण की राजकुमार पटेलचे सुद्धा माझे संबंध चांगले आहे. मागच्या वेळेस भाजप त्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांना मी विनंती केली होती की राजकुमार पटेल यांना भाजपची सीट द्या, पण ते कुठे काही कारणात देऊ शकले नाही, काही राजकीय अडचणी आल्यामुळे देऊ शकले नाही. मग अचानक एक विनिंग कॅन्डिडेट होते राजकुमार पटेल, त्यांचं काम मेलघाटमध्ये चांगलं होतं, मेलघाटमध्ये ते एक चेहरा होते आमदारकीचा, तर त्यावेळेस अचानक ते उभे राहिले, एखाद्या पक्षाचा पाठिंबा घेतला, पक्षासोबत राहिले, तो वेगळा भाग आहे. पण आता त्यांच्या मनामनामध्ये इच्छा आहे की एकनाथजी शिंदे असो की देवेंद्र फडणवीस सोबत असो, यांच्यासोबत पक्षामध्ये जायचं आणि स्वतः तिथे उमेदवारी घ्यायची, अशा प्रकारची त्यांची भावना आहे. म्हणून प्रत्येकाने आपापल्या सीटा आपापल्या जागा सांभाळल्या पाहिजे. उद्या आपल्यासोबतचा एखादा व्यक्ती जुळला आहे, तो जर दुसऱ्या पक्षामध्ये जात असेल तर त्याला शाश्वती नाही आहे की मी या पक्षावर निवडून येईल की नाही येईल. म्हणून आपला आपला जर आपण युती धर्म पाळला तर आपण आपापल्या जागेवर मजबूत राहू शकतो. हे सगळ्यांनी घटक पक्षांनी, महाविकास आघाडीने खऱ्या अर्थानं हे महायुतीने समजायला पाहिजे. म्हणून आज बच्चू_कडूंचा पाठिंबा नवनीत राणा राहील असं मी ग्राह्य पकडतो, तर त्यांनी पण ग्राह्य पकडायला पाहिजे की अचलपूरमध्ये त्यांनासुद्धा आमचा पाठिंबा राहील.